स्त्रियांच्या आरोग्यासाठी उत्तम असे औषध म्हणजे हळिव. हिवाळ्यामध्ये याचा मुख्यतः वापर केला जातो. याच्यामध्ये आयर्न चांगल्या प्रमाणात असल्याने ज्यांना HB कमी आहे, ॲनिमिया म्हणजे रक्ताल्पता आहे, त्यांनी याचा वापर करावा. हार्मोन बॅलन्सिंगसाठी उत्तम असल्याने ज्यांना मेन्सेस इरेग्युलर येतात म्हणजे मासिक पाळी अनियमित आहे, PCOD सारखे आजार आहे किंवा थायरॉइड आहे, डायबिटीज सारखे आजार आहेत, याच्यामध्ये सुद्धा हे उपयुक्त आहे. आपल्याकडे आफ्टर डिलिव्हरी म्हणजे स्त्रियांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जातो, कारण आयुर्वेदानुसार हे उष्ण आहे, वाताचं आणि कफाचं शमन करणार आहे आणि लॅक्टेशनसाठी सुद्धा उपयुक्त आहे. तसेच हे जॉईंट पेनसाठी सुद्धा छान आहे, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे, त्यामुळे बोन्सची हेल्थ सुद्धा चांगली सुधारते. ओमेगा 3 आहे, प्रोटीन रिच आहे, त्यामुळे स्किन आणि हेल्थची हेल्थ सुद्धा छान होते. फायबर्स चांगले आहेत म्हणून कॉन्स्टिपेशन सारखे आजार सुद्धा दूर करतात. तर ओव्हरऑल स्त्रियांच्या सगळ्या एज ग्रुपसाठी हे उत्तम औषध आहे. ह्याचा वापर आपण लाडूच्या स्वरूपात करू शकतो, याची खीर बनवून खाऊ शकतो, चटणी बनवून खाऊ शकतो किंवा आपलं जे रोजचं पीठ आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्याचा उपयोग करू शकतो. नुसतंच घ्यायचं असेल तर हे सीड सोक करून लिंबूच्या रसासोबत आणि गरम पाण्यासोबत सेवन करावे. उष्ण असल्याने प्रेग्नन्सीमध्ये याचा वापर टाळावा किंवा ज्यांना उष्णतेचे त्रास आहे, पित्ताचे त्रास आहे आणि उन्हाळ्यामध्ये याचा वापर टाळावा.